मित्रांनो, ते म्हणतात ना, आपल्या फॅमिलीमध्ये कोण पण असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, आजोबा असू दे, आजी असू दे, कोण पण असू दे, त्यांचं सगळ्यांचं रक्त एकच असतं. आणि हे सगळं रिअल जिंदगीमध्ये सिद्ध करून दाखवलंय रॉयल काशीबाईंच्या लाडक्या बहिणाबाईंनी.
पोरी काय तुला अंट्या पण पटू शकतील.
म्हणजे कसं, रॉयल काशीबाईचं रक्त आहे म्हणल्यावर रॉयल काशीबाईचं रक्त रॉयल काशीबाईच्या बहिणीच्या अंगात पण असणारच.
ताकद तर तुमच्या चड्डीमध्ये.
रॉयल काशीबाई येडचाळ करते, शिवे देते आणि काय अश्लील भाषा वापरते म्हणजे तिची बहीण पण वापरणारच. दोघींचं रक्त एकच आहे हो.
ताई.
तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता रॉयल काशीबाईंच्या बहिणीचा येडच चाळ बघूया.
बघ भावा, जर तुझ्यामध्ये जिद असेल ना, पोरी काय तुला अंट्या पण पटू शकतील.
ही रॉयल काशीबाईंची बहिणाबाई, जशी काशीबाई तशी काशीबाईची बहीण. आम्हाला कुठली आंटी पण नको आणि कुठली पोरगी पण नको, पण तू पण आंटीच आहेस. तुझं लग्न झालंय, तुझा नवरा कुठं आहे अजून कोणाला माहित नाही. तुला पण आजपर्यंत जन्माला आल्यापासून भरपूर जणांनी पटवलं असेल, भरपूर जणांनी विचारलं असेल, भरपूर जण काय काय केलं असेल काय माहित. आता एक वेळेस मित्रांनो जॉनी भैया आणि मिया खलिफा परवडली, पण ही बाई असलं असली येडचाळ करते, असं बोलतीया, माझ्या हृदयाचं पन्नास साठ तुकडं होतील असं बोलायला लागली. अरे काय चाललंय आपल्या समाजात? त्याच्या आईला पोरगी पटवा, आंटी पटवा, हे पटवा, ते पटवा.
जेव्हा दोन प्रेमी मिळतात ना, आवाज तर येणारच, टपटप टपट.
दोन प्रेमी मिळतात तेव्हा आवाज येणार टपाटप. कसला आवाज येणार? दोघ जण काय रनिंग करणार आहेत काय घोड्यावानी टपाटप टपाटप? या बाईच्या डोक्यात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस फक्त एकच असतंय, हम्म एवढंच असतंय, बाकी काय नसतंय.
चुरून पोळी खा म्हणलं तर बोंबलून गुळवणी मागायची अशी गत आहे.
विचार करा, ही बाई तोंडाने एवढं घाणघाण बोलतीया तर हिनं आयुष्यात रिअल जिंदगीमध्ये किती घाणघाण केलं असेल. मी फक्त माझा अंदाज लावतोय, उगाच मनावरती घेऊ नका. आता आम्हाला काय माहित तुम्ही किती जणांसोबत गेलाय, किती जणांसोबत टपाटप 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 केलंय.
कौन कहता है प्यार झुकता है?
अगर रूम का जुगाड़ हो ना, प्यार झुकता भी है, प्यार ठुकता भी है.
रोम का जुगाड हो तो प्यार झुकता भी है और प्यार ठुकता भी है. हे कसलं प्यार ठुकता भी है झुकता भी है? च्या आईला काय या बाईचा मेंदू परातलाय का काय मला समजना. प्रेम लहान पोरांमध्ये होतं, मोठ्या पोरांमध्ये होतं, आजा आजीमध्ये देखील होऊ शकतं. लहान वयाच्या पोरासोबत मोठ्या वयाच्या माणसासोबत सुद्धा होऊ शकतं, एखाद्या वस्तूसोबत होऊ शकतं, एखाद्या प्राण्यासोबत, कुणासोबत देखील प्रेम होऊ शकतं. पण ही बाई म्हणते प्यार झुकता भी है प्यार ठुकता भी है. आता या बाईनं आपल्या अख्ख्या आयुष्यात किती जणांसोबत प्रेम केलंय आणि आपलं प्रेम झोपवलंय आता हिलाच माहीत.
अहो दाजी, तुम्हाला काळी आवडती का गोरी आवडती?
अहो मला काळी आवडती हो. तुमच्याकडे कोणती?
काय हो दाजी, तुम्ही काही पण कसं बोलताय? मी चहाच विचारते.
मला वाटलं उम, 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 ते ते खाली असतंय ते. तुला पण तेच बोलायचं होतं, तुझ्या मनात तेच चाललेलं, पण तू बोललीस चहा.
तुम्हाला काळी आवडती का गोरी आवडती?
तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून काळा घ्या, पांढरा घ्या, नाहीतर कसला पाहिजे तसला मिक्स घ्या, पण तुम्ही हे असलं येडचाळ करून भंगार व्हिडिओ बनवून, अश्लील व्हिडिओ बनवून आमच्या फीडमध्ये हागू नका किंवा या सोशल मीडियावरती येऊन हागू नका. काही लोकांना तुमच्या बोलण्याचा आणि तुमचा त्रास होतोय. तुम्ही चांगलं बोला, चांगलं वागा, लोक चांगलं म्हणतील.
बात तो सही है.
आणि तुम्ही दोघं जण व्हायरल व्हायच्या नादात, व्हिडिओ बनवायच्या नादात बोलायला लागलायसा. काळा पाहिजे का गोरा पाहिजे का मिक्स पाहिजे, कसला पाहिजे, मोठा पाहिजे, बारीक पाहिजे, कसला पाहिजे, तांबडा पाहिजे, पांढरा पाहिजे, काळा पाहिजे, कसला पाहिजे, हे तुम्ही दोघं जण बोलायला लागलायसा एकमेकांसोबत. परंतु मागं जी बसली आहे छोटी चिमुकली पोरगी, तिनं तुमच्या दोघांच्याकडून काय आदर्श घ्यायचा?
नया नया ड्राइवर गाड़ी कम चलाता है और हॉर्न ज्यादा दबात आहे.
ते मला समजलं, तुमचं सगळं इंजिन, तुमचा सगळा ढाचा, तुमचं सगळं कवर, तुमचं सगळं हेडलाईट बघून मला समजलं किती तुमच्यावरती ड्रायव्हर चढल्यात आणि किती ड्रायव्हरनी तुमचं हॉर्न पॉम्पॉम वाजवल्यात. ताई जरासा आराम कर, एवढं पण हॉर्न दाबायला कोणाला देऊ नको, नाहीतर प्रत्येक ड्रायव्हर तुला माहिती आहे क्वार्टर मारतोच. जर नया नया ड्रायव्हर क्वार्टर मारून आला तर काय होईल तुझ्या गाडीचं बघ, दोन तीन दिवसात तुझी ऑइल बदली करील देऊ. मित्रांनो मला तर प्रश्नच पडतो की बाबा ह्या कशा काय व्हिडिओ बनवतात, व्हायरल होतात, मला मान्य आहे, ह्या अश्लील आहे म्हणजे ही पूर्ण भिकार चोट आहे ही सगळी, मला माहिती आहे. पण यांचं तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नोटीस केला असेल, ही लोक अशी वेडी वाकडे तंगड्या टाकून बसतात, अश्लील घाणेरडं बोलतात आणि गाऊन घालून व्हिडिओ बनवतात. काय यांना लाज वाटेल सांगा? यांच्या संपूर्ण अख्ख्या आयुष्याच्या डिक्शनरीमध्ये लाज नावाचा शब्दच नाही आहे.
कोरं मोठ्या वरवर बसणार आहेस, हातावरच्या लकीरा पण मिटून जाऊ राहिल्या. आणि लग्न कर ना बाई.
आता पोरं हलवून हलवून घाईला येऊ देत नाही तर लग्न करू देत नाही तर बिना लग्नाची राहू देत. ताई तुला काय चाललंय, तुला काय लागलंय त्यांचं? ताई तू लग्न करतेस का प्रत्येक सिंगल पोरासोबत? आता त्यांच्या हलवून हलवून हातावल्या रेषा जाऊ देत नाहीतर त्यांचा अख्खा आयुष्य हलवता हलवता संपून जाऊ दे. तू तर अशी बोलायला लागलीस की जसं काय तू प्रत्येकाच्या घरात जाणार आहेस आणि प्रत्येकाला हलवून देणार आहेस. पाणी म्हणतोय मी, पाणी, ड्रिंक वगैरे, दूध हलवून देणार आहेस. तू काहीतरी आणि वेगळा अर्थ काढशील.
काय काय लांब होता, हातात धरलं आणि मग तोंडात घेतलं आणि थुका लावला, थुका लावला आणि मध्ये भोकात घातला. अहो तुम्ही काही पण समजू नका, ते सुईन धागा होता, गोदडी घेऊन.
अरे सुईनी धागा होता वय, मला काहीतरी वेगळंच वाटलं. मला वाटलं माणसाचे आंट होते आंट आणि वरती एक सोट्या, तो धरून हलवत होतीस, थुका लावत होतीस, तुझं तुलाच माहित काय काय करत होतीस. आता ह्या रॉयल काशीबाईला आणि हिच्या बहिणीला आणि हिच्या अख्ख्या फॅमिलीला वाटतंय की आम्ही डबल मिनिंग मध्ये बोलतोय, आम्हाला लोक चांगलं म्हणतात, पण असं काही नाही, तुमचा हा गैरसमज आहे. ह्यांच्यासारखे भंगार व्हिडिओ कोणीही अख्ख्या इंस्टाग्राम वरती बनवत नाही मला तरी वाटतंय. अरे तुम्ही क्रिएटर आहे, तुम्ही रील स्टार आहे, मी मान्य करतो, पण चांगलं काहीतरी बोला की. का हेजत घालायचं, तेज काढायचं, तिकडंच चोळायचं, काय चाललंय तुमचं?
ऐक रे मुलग्या, मुलगी आणि बासरी तेव्हाच चांगली वाजते जेव्हा वाजविणारा चांगला भेटतो,
अरे या बाईच्या डोक्यात काही किडे झाल्यात का काय? अशी बासुरी कोण वाजवतं? हीच बाई स्वतःहून वाजवत असेल पन्नास साठ बासुऱ्या दिवसातनं, आणि ही सांगा लागले बासुरी वाजवणार पाहिजे पक्का, हे वाजवणार पाहिजे पक्का, ते वाजवणार पाहिजे पक्का. आता ही ताई सुद्धा जेव्हा बिना लग्नाची होती, तरुण वयाची होती, तेव्हा भरपूर पोरांनी, भरपूर सिंगल पोरांनी, भरपूर बिना लग्नाच्या पोरांनी हिला गोड गोड बोलून हिच्या घरला जाऊन हिला आपली बासुरी वाजवून दाखवली.
जेव्हा वाजविणारा चांगला भेटतो.
आज ही बाई म्हणते बासुरी वाजवणारा, पोरगी वाजवणारा चांगला पाहिजे, उद्या काहीतरी ही बाई वेगळंच वाजवायला सांगेल.
आजकल कोई लड़की अकेली नहीं है, हर खजाने के ऊपर एक सांप बैठा है.
हर लडकी के खजाने के ऊपर एक साप बैठा होता है. मला तर वाटतंय ताई तुझ्या खजान्याच्या वरती साप नाही, नाग नाही, कुठली सापटोळी नाही, तर मोठा ॲनाकोंडा, अमेझॉन जंगलातला मोठा ॲनाकोंडा बसला असेल मोठा फडी करून. काय बाई आहे त्याच्या आईला, मोठं मोठं नाग, मोठं मोठं साप घेते आपल्या खजान्यावरती बसवून.
तुमच्यात नाही ना, तुमच्या हाडात नाही, ताकद तर तुमच्या चड्डीमध्ये आहे, चड्डीमध्ये, समजलं का बाई?
बाबो कलयुग आहे कलयुग, काय तिच्या आईला पृथ्वी सोडून मी कुठं काय दुसरीकडे आलो का काय?
ताकद तर तुमच्या चड्डीमध्ये आहे, चड्डीमध्ये.
ताकद तुमच्या चड्डीत आहे? अरे तुझं काय डोकं फिरलंय का? मी पॅन्ट घालतो, माझ्या चड्डीत कुठनं ताकद येईल?
चड्डीमध्ये आहे, चड्डीमध्ये.
अरे अभी मेरे को समझ में आ गया, ह्या पोरीला या बाईला काय पाहिजे आहे. हिला चड्डीच्या आतला दोन घुंगरूवाला मोठा बिना फडीचा नाग पाहिजे आहे. म्हणून ही पहिल्यापासून शेवटपर्यंत आतापर्यंत नुसतं नाग हे ते लांबडा काळा पांढरा हेच सांगायला लागली आहे.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
खरं सांगू मित्रांनो, ही रॉयल काशीबाई असू दे किंवा हिची बहीण असू दे, हे सुधरत नसत्यात. ह्यांना फक्त साप नाग दांडा एवढंच पाहिजे. या म्हाताऱ्या झाल्यात, रील स्टार झाल्यात, फेमस झाल्यात, मी मान्य करतो, पण आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. ज्याचं तोंड चांगलं असतंय त्याला सगळी दुनिया चांगली म्हणते.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू?
ते सगळं जाऊ दे मित्रांनो, इथं आपण हागून काय उपयोग नाही. जे आपण काय बोलतोय ते ह्यांना कळणार पण नाही आणि ह्यांच्या काय कामाचं पण नाही. आमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात बघा, बाकी कोणी याला पर्सनली घेऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून टाका.